पक्षाची निष्ठा आणि झेंडा पुढे नेणे हीच खरी मीनाक्षी पाटील यांना आदरांजली ठरेल, चित्रलेखा पाटील यांचे प्रतिपादन. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या मीनाक्षी पाटील यांचा पक्षाच्या जडणघडणीत मोलाचा वाटा होता. त्या एक उत्तम वक्त्या होत्या. राजकारणात त्यांनी स्वतः एक वेगळी पकड निर्माण केली होती. अभ्यास शिबिरातून तयार झालेल्या त्या नेत्या होत्या. पक्षाबाबत त्यांची एक वेगळी निष्ठा होती. पक्षाची निष्ठा आणि झेंडा पुढे नेणे हीच खरी मीनाक्षी पाटील यांना आदरांजली ठरेल, असे प्रतिपादन शेकाप राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी केले. माजी राज्यमंत्री स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांच्या जयंतीनिमित्त शेतकरी कामगार पक्ष, पुरोगामी विद्यार्थी संघटना, पुरोगामी युवक संघटना, शेकाप सांस्कृतिक सेल यांच्या संयुक्त विद्यमाने वक्तृत्व करंडक जिल्हास्तरीय खुल्या वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यावेळी चित्रलेखा पाटील बोलत होत्या. स्वर्गीय मीनाक्षी पाटील वक्तृत्व करंडक स्पर्धेत जिल्ह्यातील जवळपास पंचेचाळीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेच्या अंतिम विजेत्या रोहामधील प्रार्थना बेटकर ठरल्या असून त्यांना स्वर्गीय मीनाक्षी पाटील वक्तृत्व करंडक आणि सतरा हजार पाचशे रुपये रोख रक्कम पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.